आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
जगाची थाळी सजवणाऱ्या शेतकऱ्यांची अनेक कारणांनी सस्यहेलोपट होत असते. हे कडवट दुर्भाग्य नशिबी असताना इगतपुरी तालुक्यातील आदिवासी भागातील मोगरे येथील शेतकरी देवराम केरू गवारी यांनी अर्धा एकरमध्ये टोकन पद्धतीने एक मीटर बेड पाडून आरोग्यदायी चिया बिया सीड्सचा अभिनव प्रयोग केला आहे. चिया बिया सीड्सची शेती उत्तर प्रदेश, राजस्थान, आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये केली जाते. मात्र तालुक्यातील मोगरे येथील शेतकऱ्यांनी केलेल्या अनोख्या पहिल्या प्रयोगाचे सर्वत्र कौतुक होत आहे. देवराम गवारी यांनी चिया या पिकाची माहिती बारामती कृषी प्रदर्शनात घेऊन पंचवीस बाय पन्नास सेमी लागवड केली. हे आरोग्यदायी पीक घेण्यास चार महिन्याचा कालावधी लागतो. वाघेरे येथील सेंद्रिय शेतकरी लक्ष्मण भोर यांच्याकडून चिया बियाचे बियाणे आणून हा प्रयोग केला असून झाडाची उंची दोन फूट इतकी झाली आहे. चिया बिया सीड्स आरोग्यासाठी उपयुक्त मानल्या जातात. त्यामध्ये प्रथिने, फायबर, ओमेगा तीन फॅटी ॲसिड आणि अँटीऑक्सिडंट्स असतात. वजन कमी होण्यास मदत होते. भरपूर प्रमाणात फायबर असल्याने पचन सुधारते, वजन नियंत्रणात राहते. त्यामुळे बाजारात प्रचंड मागणी आहे. देवराम गवारी कृषी मित्र म्हणून काम करतात. त्यांनी पठार शिवार आदिवासी गट व्यवस्थापन केला असून कृषी तंत्रज्ञान व्यवस्थापन यंत्रणा आत्मा अंतर्गत प्रशिक्षण घेऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन करीत मागच्या वर्षी एक एकरमध्ये उन्हाळी नागली वरईचा प्रयोग यशस्वी ठरला होता. आता नवीन प्रयोगातून उत्पन्न अपेक्षित असल्याचे गवारी यांनी सांगितले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनवणे, इगतपुरी.